मग निवडणुकीत काय गोळ्या बिस्किट वाटत होती का? कुणाचे पैसे आले होते हो प्रत्येक गावागावात? मग ते खाऊंगा ना खाणे दुकान मग कुठून आणलं घरचं काय? बांधवानो, ह्याचा विचार आता तुम्ही करणं गरजेचं आहे. नुसतं बोलण्याचे म्हणजे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत. आता आमच्या मध्य प्रदेशचं उदाहरण घेऊन ती चाललीत. ही लाडकी बहीण, लय लाख बहिणीवर प्रेम आले म्हणून नाही, ती लाडकी खुर्ची योजना वाचवण्यासाठी आणलेली ही योजना आहे लाडकी बहीण. तुम्ही बघितलं असेल, आता इथं शेतकरीच असाल की तुम्ही, काय होता सोयाबीनचा भाव? अकरा हजार रुपयाने सोयाबीन घातलेला आठवतं का नाही? क्विंटल होता का नाही? आता किती झालाय? अकरा हजार रुपयाचं क्विंटल चार हजारानं आपण घालायला लागला, म्हणजे क्विंटलला कितीचं नुकसान आहे? सहा हजार, सहा का सात? सात हजार रुपये एका क्विंटलला. एकरात किती निघतंय सोयाबीन तुमच्याकडे? दहा क्विंटल तरी. दहा क्विंटलचं सात हजार रुपयानं जर नुकसान झालं तर किती रुपयाचं नुकसान झालं एकरात? दोन एकर असेल तर, तीन एकर असेल तर, अरे लाख लाख दोन दोन लाख रुपये तुमचे बुडवले तर पंधराशे रुपये घेऊन तुमचं मत घ्यायला आले. द्याचाल का? द्याचाल का? कांदा असते का नाही इथं? काय अवस्था केली आहे सरकारनं? आता तुमचं अनुदान आलं, आता अनुदानाचं असेल बघा सगळी शेतकरी, तिने की ह्याला जायती आधार ह्याला जोडा, ती फोन त्याला जोडा, आणि ती जोडून झाल्यावर सगळं जोडून झाल्यावर आता प्रतीक्षा करा. ही पीक पाणीचा आहे का नाही खेळ तुमच्याकडे? ज्यानं केली आहे त्याचंच नाव नाही, ते लागलं हिंडायला, इकडून हिंड तिकडून हिंड. आणि गमत कसं, पैसे सरकारचे आणि त्याचा अर्ज त्याच्यावर फोटो आहे. आता फोटो कुणाचे तुम्हाला माहिती आहे, त्यांच्या फोटोसाठी आपण दहा रुपये खर्चून आणायचं भरा फॉर्म. अरे आम्हाला आधी अनुदान दिलेलंच आहे की तुम्ही तेव्हा काय फोटो बघून फॉर्म भरून दिला का तुम्हाला? बांधवांनो, ह्या पद्धतीचं सरकार आहे. मी तर काल सांगितलं, ज्या पद्धतीनं शेतकऱ्याला मदत करत असताना अटी आणि निकष लावता, आता शेतकऱ्याची जबाबदारी आहे की अटी आणि निकष लावूनच ह्यांना मतदान करायचं, ह्यांना दाखवायचं कसं काय असतंय ते. आता दाखवणार का नाही? काय काळजी करायचं कारण नाही. बांधवानो, या ठिकाणी मला आपल्या सगळ्याला सांगायचं की प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला वाटतंय रुपया भरले की निघाली, वाटतंय का नाही शेतकऱ्याला? पण बाकीचे सतरा हजार नऊशे नव्याण्णव एका हेक्टरला आपण एकच रुपया भरतो, बाकीचे सतरा हजार नऊशे नव्याण्णव कोण भरते? केंद्र सरकारनं, राज्य सरकार. आता केंद्र सरकार आणि राज्य सरकारचे पैसे म्हणजे कुणाचे? कुणाचे? सकाळी उठला, आंघोळ करायचं म्हणलं साबण आणला, आंघोळ झाली, तेल लावायचं म्हणलं, अंडरपॅन्ट चड्डी घालायचं म्हणलं तरी हाय का नाही? माणूस वारल्याच्या नंतर वर पोहोचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी, म्हणजे मेल्यावर सुद्धा सुट्टी. मग पैसे कुणाचे आहे ती? तुमचे सर्वसामान्य लोकांचे टॅक्सच्या रूपात गोळा झालेला पैसा. बांधवांनो, सतरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये एका हेक्टरला कंपनीच्या मड्यावर घालते विमा कंपन्या. आणि कंपन्या कोणत्या? Reliance, Bharti AXA, H D F C Ergo, सगळ्या प्रायव्हेट सेक्टरमधल्या कंपन्या. अठरा हजार रुपये एका हेक्टरला कंपनीला द्यायचं आणि पुन्हा त्याच्याकडे मागत असते, दे रे दे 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 दे. ते आपल्याला काहीतरी हजार दी, दोन हजार दी. म्हणून दादा मी सुद्धा लोकसभेत मागणी केली की ह्या योजनेच्या माध्यमातून कोट्यावधी रुपयाचा नफा विमा कंपन्याला जातोय, ही योजना तुम्ही बंद करा आणि जे एक अठरा हजार रुपये तुम्ही कंपनीच्या मड्यावर घालता ते अठरा हजार डायरेक्ट कुणाच्या खात्यावर टाका. पण मला वाटतंय अशा पद्धतीची योजना करायला फक्त एकच गबरू लागतंय, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबासारखं नेतृत्व त्या ठिकाणी आवश्यक आहे. फक्त दादा बहात्तर हजार कोटी रुपयामध्ये देशातल्या शेतकऱ्याचं कर्ज त्या ठिकाणी पवार साहेबांनी कृषी मंत्री असताना माफ केलं होतं. आज तुम्हाला माहिती आहे कुणाचं माफ केलंय? सोळा लाख कोटीचं. बावीस वेळेस आपल्या शेतकऱ्याचं कर्ज माफ माफ झालं असतं एवढ्या रकमेत. किती वेळेस? एकदा तरी केलं का? मला वाटतं ह्याचा विचार आता सर्वसामान्य शेतकरी बांधवांनी करणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. बांधवांनो, बरेचसे विषय आहेत, बऱ्याचशा गोष्टी आहेत. मला वाटतं इथं दादांबद्दल मी फारसं काही सांगावं, तुम्हाला वेगळं काही सांगावं अशी काही आवश्यकता नाहीये. शेवटी माणसाचं कामच बोलत असतंय आणि येणाऱ्या विधानसभेला ते काम निश्चितपणे ठणकावून त्या ठिकाणी बोलल, मोठा आवाज करल, एवढं मात्र आपल्या सगळ्याचा उत्साह बघून मी या ठिकाणी आवर्जून सांगतो. आज लंके साहेब, आता तुम्ही आमदार होता, मी बी आमदार होतो, एक नाही तर दोन तालुका, आता खासदार झाला, आता तालुका किती? तुमच्याकडे सहा आहेत, माझ्याकडे अकरा आहेत. एक जण पॅन्टीला ओढूस तर दुसरं शर्टाला ओढतंय. आता सगळ्याचं समाधान करणं फार मोठी गोष्ट आहे. मलाही वाटतंय सगळीकडे गेलं पाहिजे, सगळ्यांना भेटलं पाहिजे, बोललं पाहिजे, पण मर्यादा आहे. आणि म्हणून लंके साहेब तुम्हाला म्हणलं आणि तुम्हाला सांगतो, खासदारानं जर सर्वसामान्य लोकांशी संपर्क ठेवला तर कुणी जरी आलं तरी त्याचा पराभव करू शकत नाही. माझ्या बाबतीत सुद्धा माझ्या कोट्यावधी रुपये देत होते, मताला हजार घे, दोन हजार घे, मला हिनवायचे. ही काय खासदाराचं काम आहे का? लोकांना दाखवलं काय काम आहे ती खासदाराचं. सामान्य लोकांच्या अडचणीला, सामान्य लोकांच्या व्यथेला आपण जेव्हा अडचणीत असलेल्या माणसाच्या हाकेला ओ दिला तर सामान्य जनता कधीही ते विसरत नाही, कायमस्वरूपी लक्षात ठेवते. मला वाटतं याचं मूर्तिमंत उदाहरण कुठं असेल तर ही ओमराजे तुम्हाला इथं दिसतंय. आणि म्हणून दादा तशाच पद्धतीचं काम आपण ह्या मतदारसंघामध्ये सुद्धा केलंय. निश्चितपणे इथली जनता आपल्याला अपेक्षित असला कौल दिल्याशिवाय राहणार नाही. आज ही सगळं बघून आम्हाला सुद्धा बऱ्याचशा कल्पना सुचल्या दादा. आता तर तुमच्या सगळ्या मी आता भेटणार आहे सगळ्यांना की आमच्याकडे सुद्धा काय काय करता येते ती.
आता बचत गटाच्या महिलाच्या बाबतीत त्यांनी सांगितलं की नुसतं बचत गट योजना शासनाची नाही राबवली, तर त्यांना प्रोत्साहन दिलं, त्यांना मशनी दिल्या की तुम्ही काय तयार करायचं आणि तयार झालेला माल विकण्यासाठी मार्केट सुद्धा उपलब्ध करून द्यायची जबाबदारी मला वाटतं इथं दादांनी त्या ठिकाणी स्वीकारलेली आहे. इतक्या चांगल्या पद्धतीचं काम आहे.